नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवीन वर्षात करा हे 3 कामे, तुमच्या घरात कसलीच कमी राहणार नाही. मित्रांनो, तसं तर मानलं जातं की नवीन वर्ष जेव्हा सुरू होतं आणि नवीन वर्षाचा जो पहिला महिना असतो जानेवारी, त्या महिन्यातच आपण हे 3 कामं करून घ्यावीत. याने आपले संपूर्ण वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, आनंदाचे जाते. घरावर, परिवारावर कोणतेही संकट, समस्या, अडचणी येत नाही फक्त या 3 कामांमुळे. तर तुम्ही प्रयत्न करावेत की जो महिना असतो वर्षाचा पहिला महिना जानेवारी, वर्षाचा पहिला महिना, त्या महिन्यातच तुम्ही हे 3 कामं करून घ्यावीत. आता हे 3 कामं कोणती आणि हे 3 कामं तुम्हाला घरातच करायची आहे. आता पहिलं जे काम आहे ते आहे सत्यनारायणाची पूजा. हो, सत्यनारायणाची पूजा वर्षातून एकदा तरी आपण करायला पाहिजे आणि ही सुरुवातीला केली तर धनधान्याची कमी कधीच राहत नाही, पैशाची कमी कधीच राहत नाही, सुख समृद्धी, ऐश्वर, आरोग्य घरात भरभरून राहते. म्हणून सगळ्यात आधी सत्यनारायणाची पूजा आपण करून घ्यावी. दुसरे काम ते आहे वर्षाच्या सुरुवातीला आपण आपल्या कुलदेवीचे किंवा कुलदेवतेचे दर्शन करून घ्यावे. त्यांच्या स्थानी, त्यांच्या जागी, त्यांच्या गावी जाऊन, त्यांच्या मंदिरात जाऊन आपण ते दर्शन करावे. म्हणून बरेचसे लोक प्रयत्न करतात की 1 जानेवारीला कुलदेवीचे किंवा कुलदेवतेचे दर्शन झाले पाहिजे, म्हणून ते जातात, दर्शन करतात आणि नवीन वर्षाची सुरुवात पहिल्या दिवसापासून देवाच्या दर्शनाने करतात. पण तुम्ही जानेवारीच्या महिन्यात कधीही तुम्ही दर्शन केलं तरी चालेल, पण कुलदेवीचे किंवा कुलदेवतेचे दर्शन नक्की करून घ्या. आता तिसरं काम आहे ते म्हणजे वर्षातून एकदा आणि तेही सुरुवातीला जर करता येईल तर नक्की करावं, ते म्हणजे गुरुचरित्र पारायण. 7 दिवसाचे पारायण असते, नियमांचे पालन करून हे पारायण आपण करायला पाहिजे. तर नक्कीच गुरुचरित्र पारायण सुद्धा वर्षाच्या सुरुवातीला करून घ्या. 3 कामं, सत्यनारायणाची पूजा, कुलदेवतेचे दर्शन आणि गुरुचरित्र पारायण नक्की करा. कोणत्याही गोष्टीची कमी घरात राहणार नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.